नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सोमवार, गुरु प्रतिपदा. संध्याकाळी प्रत्येक आईने उतरवून टाका ही एक गुप्त गोष्ट मुलांवरून. संकट विघ्न येणार नाहीत, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत खूप यश मिळेल. तर बघा ताईंनो, आजचा विषय प्रत्येक आईसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण सारेच आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी झटत असतो, त्यांना संकटापासून वाचवण्यासाठी आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रात यशस्वी पाहण्यासाठी धडपडत असतो. आज मी तुम्हाला गुरुप्रतिपदेच्या संध्याकाळी करायचा एक असा अद्भुत आणि गुप्त उपाय सांगणार आहे, जो तुम्ही यापूर्वी कधीही ऐकला नसेल किंवा कोणत्याही व्हिडिओमध्ये पाहिला नसेल. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतील, त्यांची अभ्यासात प्रचंड प्रगती होईल आणि नोकरी व्यवसायातही त्यांना उत्तम असे यश मिळेल. हा उपाय खूप सोपा आहे, पण त्याचे परिणाम चमत्कारिक आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या उपायाचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत देखील शेअर करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया काय आहे तो अद्भुत उपाय. गुरुप्रतिपदा म्हणजे सोमवार या दिवशी संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळून जातो आणि चंद्राची पहिली किरणे आकाशात दिसू लागतात, तो काळ आहे या उपायासाठी अत्यंत शुभ मानला जातो. हा उपाय मुख्यतः माता आपल्या मुलांसाठी करते, परंतु घरातील इतर सदस्यही हा उपाय करू शकतात. एक पितळेचा किंवा तांब्याचा लहान दिवा किंवा मग मातीची पणती वापरू शकता. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घ्यायचं, त्यामध्ये एक वात घालायची, एक पांढरी लांब वात कापसाची असावी, फुलवात घालायची नाही. त्यानंतर त्यामध्ये 7 अखंड फूल असलेल्या लवंगा घ्या. लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. त्यानंतर 7 मिरेचे दाणे, एक कापूरवडी, एक लहान रेशमी पिवळा कपडा, साधारण 6 इंच असावा तो आकाराने, गंगाजल आणि पवित्र नदीचे थोडे पाणी असेल तरी चालेल. एक चिमूटभर हळद, हळद शुद्ध असावी. एक चांदीचे नाणे जर उपलब्ध नसेल तर 5 रुपयाचे नवीन नाणे घेतले तरी देखील चालेल. गुरुप्रतिपदेच्या संध्याकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता आपल्या घरातील देवघरासमोर किंवा स्वच्छ ठिकाणी एक आसन घालून बसा.
दिवा प्रज्वलित करा. सर्वप्रथम पितळेच्या किंवा तांब्याच्या दिव्यात शुद्ध गाईचे तूप घालून पांढरी वात लावा आणि तो जो दिवा आहे तो प्रज्वलित करा. हा दिवा आपल्या इष्टदेवतांसमोर ठेवा. आता आपल्याला पोटली तयार करायची आहे. आता तो रेशमी कपडा जो आपण आहे पिवळा घेतलेला, त्यावरती चिमूटभर हळद टाका. हळदीवरती 7 लवंगा, 7 मिरीचे दाणे, त्यावर चांदीचे रुपयाचे किंवा 5 रुपयाचे एक नाणे ठेवा. गंगाजल शिंपडा, त्यावर थोडे गंगाजल किंवा पवित्र नदीचे पाणी जरी शिंपडलं तरी चालेल. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर त्याला गाठ मारायची. आता या कपड्याची एक लहानशी पोटली बांधा. ही पोटली अशी बांधा की त्यातील वस्तू बाहेर पडल्या नाहीत पाहिजे. आणि ही पोटली आपल्या मुलांच्या डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहे घड्याळाच्या काट्याप्रमाणे. जर मूल लहान असेल तर तुम्ही त्याला मांडीवर घेऊन किंवा तो झोपलेला असेल तर त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत फिरवू शकता. हे करताना मुलांच्या सर्व संकटांचे हरण हो आणि त्यांना यश मिळो अशी प्रार्थना करायची आहे. आता एका लहान भांड्यात कापूरवडी ठेवा आणि तो प्रज्वलित करा. जेव्हा कापूर जळू लागेल तेव्हा ती पोटली कापुराच्या ज्योतीवरून 3 वेळा घड्याळाच्या दिशेने फिरवा. हे करताना ओम श्री गुरुदेवाय नमः या मंत्राचा 7 वेळा जप करा. आणि हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे बघा, ही पोटली घेऊन आपल्याला घरातील मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. जिथे कोणी पाहत नसेल अशा ठिकाणी कोणत्याही स्वच्छ झाडाखाली, उदाहरणार्थ तुळस वगळता इतर कोणतेही फळ नसलेले झाड, एक छोटा खड्डा खणायचा त्या झाडाखाली आणि ती पोटली त्यामध्ये ठेवून मातीने झाकून टाकायची. पोटली पुरताना कोणत्याही प्रकारची नकारात्मक भावना मनात आणू नका, फक्त मुलांच्या कल्याणाची कामना करा. जर झाड नसेल तर वाहत्या पाण्यात, नदी किंवा ओढा यामध्ये ती पोटली विसर्जित तुम्ही केली तरीही चालेल, पण शक्यतो मातीत पूर्ण अधिक प्रभावी मानलं जातं. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. पोटली विसर्जन केल्यानंतर लगेच आपले हातपाय धुवायचे आणि घरात प्रवेश करा. हा उपाय तुम्ही जर गुरुप्रतिपदेला करू शकता किंवा वर्षातून एकदा केल्यास त्याचे शुभ परिणाम दिसू लागतात. या उपायाने मुलांवरील वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि त्यांना त्यांच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करण्यासाठी मदत मिळते. या उपायामागील शास्त्रीय आणि आध्यात्मिक कारणं देखील आहेत. बघा, गुरुप्रतिपदा हा दिवस गुरूंच्या कृपेसाठी विशेष मानला जातो. या दिवशी केलेले उपाय त्वरित फळ देतात. लवंग आणि मिरी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. हळद शुभता आणि सकारात्मकता आकर्षित करते. चांदीचे नाणे धन आणि समृद्धीचे प्रतीक आहे.
तर कापूर शुद्धीकरणाचे काम करतो. रेशमी पिवळा कपडा गुरुग्रहाशी संबंधित असून तो शुभत्व आणि ज्ञान आकर्षित करतो. हे सर्व एकत्र घटक येऊन एक शक्तिशाली ऊर्जा कवच तयार करतात, जे मुलांचे रक्षण करते आणि त्यांना प्रगतीच्या दिशेने घेऊन जाते. तर बघा, मला आशा आहे की तुम्ही हा गुरुप्रतिपदेचा अद्भुत उपाय तुमच्या मुलांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल. हा उपाय पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करा, तुम्हाला त्याचे निश्चितच चांगले फळ मिळेल. तुमच्या मुलांचे भविष्य उज्ज्वल असो, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळो, हीच माझी सदिच्छा आहे. पुन्हा एकदा आठवण करून देते, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. तसेच बघा, पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह भेटूया. तोपर्यंत आपले सर्वांचे मनापासून आभार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.